आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्यामलाल हायस्कूल मध्ये मुख्याध्यापक बालाजी चव्हाण यांचा सेवानिवृत्ती निरोप समारंभ संपन्न. उदगीर येथील श्यामलाल मेमोरियल हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक बालाजी चव्हाण हे नियत वयोमानाप्रमाणे दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने सर्व विद्यार्थी, शिक्षक व संस्था पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सेवानिवृत्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थाध्यक्ष ॲड सुपोषपाणी आर्य यांनी अध्यक्षस्थान भूषवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. याप्रसंगी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून संस्था सहसचिव अंजुमनी आर्य उपस्थित होत्या. त्याचबरोबर व्यासपीठावर श्यामलाल मेमोरियल हायस्कूलचे मुख्याध्यापक भारत खंदारे, श्यामार्य कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका तृप्ती ज्ञाते, पर्यवेक्षक राहुल लिमे, प्रवीण भोळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. चित्रकलेचे एक उत्कृष्ट शिक्षक म्हणून ज्यांची देश पातळीवर ओळख निर्माण झाली असे बालाजी चव्हाण प्रदीर्घ सेवेनंतर मुख्याध्यापक पदावरून सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने सर्व आस्थापनातर्फे तसेच श्यामलाल कॅश क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे सहकुटुंब सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील आरोग्यदायी व समाधानी जीवनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.